लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अशफाक पटेल, शिवनेर प्राईममध्ये आपलं स्वागत. शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय या माध्यमातून आपण अनेकांशी संवाद साधतोय. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्यासोबत आहेत जिल्हा परिषदेच्या गटनेत्या aashatai buchake, की त्या वारंवार सांगतात की खासदार shivajirao adhalrao patil हे चौकार मारणार आहे, परंतु ते कशा पद्धतीने चौकार मारणार आहे, कोणती त्या मागे पार्श्वभूमी आहे किंवा त्यांनी कोणकोणती कामं केली आहे किंवा ते कोणत्या कामावर निवडून येऊ शकतात, हे आपण त्यांच्या संवाद साधणार आहोत आणि नक्की जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनातल्या भावना काय आहेत. ताई नमस्कार, शिवनेर प्राईममध्ये आपलं स्वागत. माझा पहिला प्रश्न माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की आपण अनेक भाषणात सांगतात की shivajirao adhalrao patil हे चौकार मारणार आहेत, तर नेमकी त्यांनी महिलांसाठी काय काय केलेलं आहे असं तुम्हाला वाटतं?
नमस्कार, जय महाराष्ट्र. भाऊ, प्रश्न असा आहे की राज्य सरकार आणि केंद्र सरकार यामध्ये जेव्हा महिला बचत गटांचा उपयोग याच्या आधीच्या सरकारमध्ये, म्हणजे पूर्वी पन्नास वर्षाच्या इतिहासात आपण पाहिलं की महिला बचत गटांची संकल्पना आल्यानंतर त्यामध्ये महिलांचा वापर आघाडी सरकारने कायम निवडणुकांपुरताच केला. त्यांच्यासाठी ठोस असं काही महिलांसाठी आजतागायत घडलं नाही. परंतु दादांचा एक प्रयोग तुम्ही पाहिला असेल की मागे मागील पंचवार्षिकमध्ये त्यांनी एक प्रयोग केला होता की संपूर्ण शिरूर मतदारसंघातल्या महिलांना एकत्रित आणून त्यांनी प्रशिक्षण देण्याचं काम केलं आणि ते करून थांबले नाही, तर त्याच्यानंतर त्यातून काही महिलांना रोजगार देखील उपलब्ध झाला. अशाच पद्धतीने आत्तासुद्धा त्यांनी मागील दोन वर्षापूर्वी उपक्रम घेतला आणि त्या उपक्रमातून सुद्धा काही महिला ज्या एन जी ओने घेतला ती एन जी ओ आज देखील सर्वीकडे काम करतायत आणि त्याच्यातून घडणाऱ्या महिलांनी मग ते दिवाळी सीझन असेल तर कंदील बनवणं असेल किंवा हळदी कुंकवाचे कार्यक्रम असतील तर पर्स बनवणे असेल, असे अनेक, म्हणजे अगदी घरात असणारी गृहिणी ती काही करत नाही असं समजू, परंतु ती घरातल्या लोकांचे, आपल्या घरातल्या स्वतःचे, स्वतःच्या मुलांचे कपडे शिवण्या इतपत तिला प्रशिक्षण मिळाल्यानंतर ती रोजगार स्वतःच्या घरात चार पैसे वाचवू शकते. अशा पद्धतीचं त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि ज्या महिलांना असं वाटलं की नाही आम्ही या शाळेचे कपडे शिवून देऊ शकतो, ज्या दहा महिला अकरा महिला एकत्रित येऊन ग्रुप करून त्यांच्यासाठी सुद्धा दादांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि त्यांचा मानस आहे की भविष्यात अशा जर महिलांची एक जूट अशी पाहिजे, एक युनिट असं पाहिजे, त्यांच्या डोळ्यातलं ते स्वप्न आहे की त्या महिलांना आपण जर काही करून दिलं, कारण आत्तापर्यंतचे आपण पाहिलं असेल की ज्या वेळेला अब्दुल कलाम साहेबसुद्धा मुळशीमध्ये आले होते तिथे देखील आपण पाहिलं की एक प्रोजेक्ट उभा केला होता महिला बचत गटांच्या माध्यमातून.
ते त्या उद्घाटनाला आले होते. परंतु नंतर त्या प्रोजेक्टचं किंवा नामोनिशाणच गेलं, मग ते कुठे गेलं, काय गेलं, कोणीही त्याच्यावर भाषण केलं नाही, भाष्य केलं नाही किंवा त्याचा उच्चार देखील केला नाही. म्हणजे आत्ता आपण असं समजूया की अब्दुल कलाम साहेबांना पण देखील असंच वाटलं होतं की ते एक मोठी व्यक्ती आहे, त्या व्यक्तिमत्वाने ह्या देशाच्या विकासासाठी आणि खऱ्या अर्थाने उद्याच्या पिढीसाठी एक वेगळा विचार तरुणाईसाठी केला होता, तरुणींसाठी केला होता. त्यामुळे ते ह्या ठिकाणी महिलांचा प्रोग्राम आहे म्हणून आले होते. परंतु पुढे त्याची दखल घेऊन ते सतत चालू आहे की नाही, कारण आपण जसं एखादं झाडाचं रोपटं लावतो परंतु झाडं लावा म्हणतो पण त्यांचं संवर्धन होत नाही, तसं कुठलीही योजना आली की ती सतत कायम राहून त्याचं जे संगोपन व्हायला पाहिजे ते होत नाही असं दिसून येतंय. पण दादांसारख्या व्यक्तीला चौकार मारत असताना त्यांनी जी ठोस मोठी कामं केलेली आहेत आणि ठोस कामं करत असताना आता लोक काहीही वल्गना करत असतील, मग तो प्रश्न आपण पाहिलात की बायपास असेल, या ठिकाणी बैलगाड्यासाठी झगडणारा शिवाजीदादा असेल.
ताई, आपण त्या प्रश्नावर येणार आहोत, परंतु महिलांसाठी तुम्ही सांगितलं की गृहिणी असतील किंवा त्या ठिकाणी महिला बचत गट असतील यासाठी त्यांनी ठोस भूमिका घेतलेली आहे, त्यासाठी त्या- त्यांनी उपक्रम राबवलेला आहे. या पुढच्या काळात असं का कोणते प्रश्न आहे की ज्या महिलांच्या प्रश्नावर दादांनी काम केलं पाहिजे?
मला तर असं नक्की वाटेल की हल्लीच्या महिला किंवा ज्या कॉलेजमधून बाहेर पडणाऱ्या तरुणी आहेत यांचं व्ह्यू असतो की काही काहीतरी उद्योजक बनण्याचं, किंवा महिलांनासुद्धा वाटतं की होय घर आणि मूल असताना देखील मी काहीतरी वेगळं करू शकते. तर अशा महिलांचा एक ग्रुप करून त्या ठिकाणी यामध्ये महिलांसाठीची स्मॉल इंडस्ट्री उभी करण्यासारखं दादांमध्ये ते कर्तृत्व आहे, कारण ते स्वतः एक मोठे उद्योजक आहे आणि महिलांची नस बऱ्यापैकी पंधरा वर्षात महिला काय करू शकतात हे त्यांनी चांगल्यापैकी अभ्यास केलेला आहे आणि एक अभ्यासू व्यक्तीच महिलांना न्याय देऊ शकतो. आणि त्यांच्याकडे सतत रविवारच्या दिवशी आपण पाहिलं एरवी तर कुठेही भेटतात महिला, पण रविवारीसुद्धा भेटायला येणाऱ्या महिलांमध्ये ज्यादातर महिला मुली ह्या कामाच्या मागणीसाठी किंवा रोजगाराच्या निमित्तानेच येत असतात. त्यामुळे त्यांच्या डोक्यात सतत चाललेला, कारण एखाद्या माणसाच्या मनावर एखादी गोष्ट पक्की बिंबवली की आपल्याला महिलांसाठी काहीतरी करावं लागणार आहे आणि याच्यामध्ये कदाचित जसं आपण एखादा प्रोजेक्ट करत असताना त्याचा विचार करत असताना हातात सत्ता आणि सत्तेचं बळ असावं लागतं. यावेळी सरकार जरी बी जे पी सरकार आणि शिवसेना बी जे पीचं सरकार असलं तरीसुद्धा दादा त्या ठिकाणी अधिकार तितका नाही आहे की ते कोणाला काही असं मोठ्या प्रमाणात देऊ शकतील, परंतु निश्चितपणाने चौकार जे मी म्हणते मारणार आहेत, चौकार मारल्यानंतर दादांसारखा नेता मंत्री झाला तर सगळ्यात पहिला त्यांचं लक्ष जाणार आहे ते पंधरा वर्ष ज्या महिलांचा मी विचार करतोय त्या महिलांसाठी मी ठोस केंद्र सरकारची योजना या ठिकाणी आणून त्या महिलांना पूर्णपणे स्वावलंबन कसं देता येईल, त्यांना त्यांचं स्वातंत्र्यातून चांगल्या पद्धतीची उन्नती, प्रगती आणि त्यांना चांगले पैसे म्हणजे त्यांना हवं असणारं अभिप्रेत असणारं क्षेत्र दालन उघडं करण्याची क्षमता फक्त दादांमध्ये आहे.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी सांगितलं की दादांच्या माध्यमातून भविष्यात स्मॉल इंडस्ट्री जी काय महिलांसाठी असेल ती उभी राहायला हवी आणि दादा भविष्यात ते प्रयत्न घेतला असं तुम्ही या ठिकाणी सांगितलं.
पुढे आपण जाऊ की तुम्ही जे भाषण आहे तेव्हा त्या भाषणामध्ये वारंवार सांगता की रा- राडा होऊ शकतो किंवा ते विधानसभेला असेल तर हा राडा लोकसभेला होऊ शकतो का?
नाही. कसं आहे की मला दादांना चौकार मारताना पाहायचं आहे, मला दादांना मंत्री होताना पाहायचं आहे, मग तो आता काही होणार नाही. जस्ट वेट अँड वॉच, कारण तीस तारखेपर्यंत एक एकोणतीसला मतदान होणार आहे आणि आपण वाट पाहणार आहोत मतदान मोजणीची. परंतु तीस एकोणतीस तारीख गेल्यानंतर मला पूर्ण विश्वास आहे माझ्या कामावर आणि खऱ्या अर्थाने पक्षप्रमुखांवर, कारण पक्षप्रमुख कधीही माझ्यासोबत न्यायच करतील, अन्याय माझ्यासोबत होणार नाही. कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला वसा आणि वारसा गेली वीस वर्ष या तालुक्यामध्ये शिवसेना जिवंत ठेवून खऱ्या अर्थाने शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम, शिवसैनिकांना घडवण्याचं काम, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम मी प्रामाणिकपणे गेले केलेलं आहे आणि त्या कामामध्ये मी माझा राम शोधते आहे. आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की मला पक्षप्रमुख न्याय हा देणारच आणि तो न्याय देत असताना दादा निश्चितपणाने माझी दखल घेऊन त्या ठिकाणी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारच.
नक्कीच तुम्ही सांगता की दादा खंबीरपणे उभे राहतील आणि तुम्हाला ते जे काही दोन हजार एकोणीस जे तिकीट आहे विधानसभेत ते मिळू शकाल तुम्ही या ठिकाणी सांगताय. परंतु जर मध्यंतरी जर पाहिलं की शरददादा सोनवणे यांच्या प्रवेशानं तुम्ही त्या ठिकाणी नाराज होतात, तुम्ही त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्यानंतर तुम्ही खासदार shivajirao adhalrao patil यांच्या विरोधात काम कराल आणि त्या ठिकाणी विरोधात काम कराल अशी चर्चा त्या ठिकाणी विरोधकांमध्ये आहे, तर याबद्दल काय सांगाल?
नाही, अजिबात नाही. तुम्ही पाहताय की सर्वाधिक आता मीडियावर तुम्ही काय पाहताय, किती पाहताय मला माहीत नाही. मी मीडिया आणि याच्यामध्ये कदाचित जादा येत नाही, कारण मला कामामध्ये विश्वास आहे. त्यामुळे मी आता सध्या माझा पहिला गेली पंधरा दिवस मी पठार भाग असेल, दोन्ही मावळ पट्ट्यामध्ये म्हणजे देवराम लांडेंच्या विभागात देखील आणि आमलेंच्या विभागात देखील, कोपरे मांडवे मुतार्डे असतील, इकडे निमगिरीपासून तर देवळ्यापर्यंत घाटघरपर्यंत या ठिकाणी का पाणी प्रश्न कसा सोडवता येईल, पठारवर आणे नळावणे शिंदेवाडी पेमदरा या पाणी प्रश्नांवर लुपिंग फाउंडेशन असेल, इतर एन जी ओज असेल, त्यांच्याकडनं आपल्याला कशी मदत घेता येईल, त्यांना टँकर कसे जादा देता येईल, पाण्याच्या टाक्या कशा सिंटेकच्या पोचवता येतील, त्या कामामध्ये मी इतकी मग्न झाली होती की माझं लक्ष काय होतं की माझ्या महिला भगिनींना जर त्यांना लागणारी गरज, माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या जनावरांना पाणी मिळालं, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले तर आपोआपच शिवसेना ह्याच पक्षाला आणि या पक्षाच्या उभ्या असलेल्या खासदारांना मतदान होणार आहे. माझं काम अहोरात्र अहो दिवस सुरू आहे आणि आपण पाहिलं असेल कालच दादांचा आदेश आल्याबरोबर मी गटवाईज त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या गटवाईज बैठका सुरू केलेल्या आहेत. आणि ह्या सुरू करत असताना मी एकच गोष्ट नेहमी विचार करते की आजची जनता इतकी सुज्ञान आहे की आजचा तुम्ही तरुण अगदी लहान मुलाला देखील विचारलं तर तो देखील सांगेल की केंद्र सरकारमध्ये ज्या घडामोडी चाललेल्या आहेत, केंद्र सरकारमध्ये आज आम्ही स भाजपबरोबर रासपबरोबर महायुतीमध्ये आहोत, परंतु समोर आमच्या सत्तावीस पक्ष एकत्र आलेले आहेत. पण ते सत्तावीस पक्ष समोर येऊन त्यांच्याकडे कोण पंतप्रधान होणार हे त्यांना सांगता येत नाही. आणि ह्या देशाचं रक्षण करण्यासाठी मोदींची गरज आहे. नरेंद्र मोदी हे आपल्या देशाचे पुन्हा एकदा पंतप्रधान झालेच पाहिजेत, ही काळाची गरज आहे. ही आपल्या देशाला खऱ्या अर्थाने ज्यांनी गेल्याच महिन्यात घडलेल्या घटनेमध्ये चव्वेचाळीस जवान जेव्हा शहीद झाले त्यावेळी त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये घुसून त्यांची रसद बंद करून त्या ठिकाणी ठोसून ज्या वेळेला तीनशे त्या ठिकाणी अतिरेक्यांना त्यांनी संपवलं आणि मोदी सरकारने, मोदींनी दाखवून दिलं, नरेंद्र मोदींनी, की मी जरी जगभरात फिरत असलो तरी माझा देश, माझ्या देशातल्या कुठल्याही तरुणावर अन्याय अत्याचार मी सहन करणार नाही. अभिनंदन सारख्या जवानाला जेव्हा ते परत घेऊन येतात, म्हणून आजची काळाची गरज ही मोदी सरकार, सेना भाजप महायुतीचं सरकार ही काळाची गरज आहे, ही देशाची गरज आहे. आणि इथे एक वाक्यता आहे की मोदी हे नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान होणार आहेत, असं ठोस समोर काहीही नाही.
तुम्ही या ठिकाणी आता मोदींचा प्रश्न मोदींचा विषय आला म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो की मध्यंतरी आदित्य ठाकरे या ठिकाणी येऊन गेले, त्याच्या आधी उद्धव ठाकरेंनी त्या ठिकाणी घोषणा केली होती की आधी मंदिर मग सरकार. तर मंदिर किंवा ह्या मंदिराची गरज आहे का किंवा या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
काय आहे की राम मंदिर हा मुद्द्यावर आपण वर्षानुवर्ष लढतो आहोत आणि मला असं वाटतं की लढत असताना वेळ किती जाईल हे सांगता येत नाही आणि हा वेळ जात असताना तिथे मंदिर नक्कीच त्या ठिकाणी मंदिर होणारच आहे. आतापर्यंत बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा मागील काळात देखील भाजपच्या या मुद्द्याला सहमती दर्शवली. आज उद्धव साहेब उतरले आहेत, म्हणजेच प्रत्येक व्यक्तीच्या मनात, प्रत्येक हिंदूच्या मनात आहे की त्या ठिकाणी राम मंदिर झालं पाहिजे. आणि हा राम मंदिराचा मुद्दा निश्चितपणाने आपल्या हिंदुस्थानमध्ये, आपल्या भारतामध्ये तो का महत्त्वाचा नसावा आणि तो महत्त्वाचा आहेच, तो एक आत्ताच्या येणाऱ्या सरकारमध्ये पूर्ण होईल ही अपेक्षा प्रत्येक हिंदू माणसाची, प्रत्येक धर्मातला हिंदुस्थानमध्ये राहणाऱ्या हिंदुस्थानमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची आहे असं मला वाटतं.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी सांगितलं की ही प्रत्येक आपल्या हिंदुस्थानातल्या व्यक्तीची ती भावना आहे, परंतु जर आपण सध्या जर पाहिलं तर अनेकदा त्या घोषणा केल्या गेल्या आणि इलेक्शन आलं की हा मुद्दा समोर येतो आणि इलेक्शन झालं की ते मुद्दे पुन्हा जातात की हे पंचवीस वर्ष हा मुद्दा चाललेला आहे. मग हा इलेक्शनपुरता मुद्दा वापरणं योग्य आहे का? आणि मंदिर असेल किंवा मस्जिद असेल, आपण समानतेकडे जात असताना या गोष्टींची गरज आहे का किंवा ते इलेक्शनपुरतं वापरणं योग्य आहे का?
नाही, मी असं नाही म्हणणार की इलेक्शन पुरतं आहे म्हणून, कारण याच्यावर सतत काम करणारे प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक संघटना त्यावर काम करत असतात. परंतु कोर्ट आणि कोर्टाच्या अनेक अडचणी, तिथे होणारा संघर्ष आणि संघर्षामध्ये एखादा शेतकरी भावाच्या विरोधात शेताच्या भांडणासाठी जरी कोर्टात गेला तर त्याला कदाचित त्याची पिढी जाऊन पुढच्या पिढीला सुद्धा लढावं लागतं. ही परिस्थिती आपण सर्व पाहतो. त्यामुळे हा तर देशातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यामध्ये वेळ जा जातो आहे, तो जादा जातो हे मलाही मान्य आहे, परंतु याच्यातून न्याय हा होणारच आणि न्याय होणार असताना राम मंदिर हे होणारच. आणि हा चंग आता सेनेने सुद्धा उचलून घेतल्यामुळे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी घेतलेला हा स्वतःचं पुढचं पाऊल जे घेतलेलं आहे ती निश्चितपणाने यशस्वी पाऊल असणार आहे. आणि सेना भाजपच्या ह्या मताशी संपूर्ण ह्या हिंदुस्थानमधला प्रत्येक माणूस जो हिंदुस्थान भारताला मानतो, भारत मातेला मानतो, त्याला देखील तो मान्य राहणार आहे.
नक्कीच तुम्ही सांगताय की या ठिकाणी चंग बांधलेला आहे, परंतु हा एक न्यायालयीन मुद्दा आहे आणि न्यायालयाकडे जो काही निकाल लागणार आहे त्या निकालाच्या माध्यमातून तिथं मंदिर व्हावं किंवा मस्जिद व्हावं हा मुद्दा त्या ठिकाणी निकाली काढला जाणार आहे. परंतु हा हे आता राष्ट्रीय पातळीवरचे प्रश्न विचारात घेतले तर पुन्हा आपण तालुक्यात येऊ की तुम्ही मगाशी सांगितलं की त्या ठिकाणी पाण्यासाठी पूर्व पाट्यात किंवा पश्चिम पाट्यात असेल तुम्ही त्या ठिकाणी काम करता किंवा त्या ठिकाणी तुम्ही दौरा करताय आणि त्या ठिकाणचे प्रश्न समजून घेतायत. तर तर सध्या जर विचार करायचा झाला तर माणिकडोह सारख्या ठिकाणी एक आंदोलन केलं गेलं, त्या ठिकाणी मग सत्यजित दादा असेल किंवा राष्ट्रवादीकडे ते आंदोलन आंदोलन केलं गेलं, मग त्या ठिकाणी तुम्ही एक तालुक्याचे नागरिक म्हणून किंवा तालुक्याचे एक प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित नव्हतात, मग या प्रश्नाबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी या प्रश्नाबद्दल असं सांगेल की भाऊ, कालवा समितीची बैठक झाली, बरोबर आहे, कारण पाण्याचं नियोजन हे कालवा समितीकडे असतं आणि कालवा समितीमध्ये त्या ठिकाणी तालुक्याचे प्रतिनिधी असतात की नाही, आमदार हे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी बसलेले होते की नाही, त्यांनी तिथे तो आक्रोश करायला पाहिजे होता. आपण एस एक्सप्रेस हायवेच्या वेळी देखील पाहिलं की बायपासच्या वेळी देखील त्यांनी त्यावेळी हाऊस चालू होतं, हाऊसला दांडी मारली आणि अतुल बेनके करतायत आंदोलन म्हणून इथे धावत सुटले. त्यापेक्षा त्यांनी तिथे ते आंदोलन केलं असतं तर मला वाटतं त्याचं आउटपुट जरा जास्त निघालं असतं. तसंच माझं पुन्हा म्हणणं आहे की या ठिकाणी जर एवढे दिग्गज उतरले होते तिथे, आदल्या दिवशीच आता अकरा वाजता मीडिया फोन करते की ताई त्या पात्रामध्ये आमदार सांगतायत की मी स्वतः उतरणार आहे पाणी बंद करण्यासाठी, त्या ठिकाणी सत्यशील भाऊ देखील आहेत आणि अतुलजी देखील आहेत. मग म्हटलं एवढे तीन तीन जण तिथे उतरतायत, मग ते यश त्या ठिकाणी उतरत असताना मला माझी गरज वाटली तर मी निश्चित त्या ठिकाणी पोहोचली असती. पण मला पुन्हा त्याच प्रश्नावर यायचं आहे की कालवा समितीच्या बैठकीमध्ये बसल्यानंतर माझ्या तालुक्यातलं पाणी जे जादाचं जात आहे किंवा कसं जादा जात आहे ही मांडणी का करता आली नाही, तिथे ते भांडण का केलं नाही, तिथे आपला अधिकार का मिळवला नाही, ह्या जनतेची फसवणूक करताय का आपण, हे आपल्या मनाला आपण विचारलं पाहिजे. जर मी लोकप्रतिनिधी म्हणून तिथे असती तर मी इथे पात्रात उतरायची गोष्ट केली नसती, हा देखावा केला नसता. मी त्या सभागृहामध्ये जिथे कालवा समितीची बैठक होते तिथे तो आ-, का आवाज उठवला असता आणि तिथे कसा न्याय मागायचा त्याच्यासाठी लढा दिला असता.
मग या ठिकाणी आमदार जनतेची दिशाभूल करतात असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
अहो, सगळ्या जनतेला कळतंय ते. ते दिशाभूल आज नाही करत आहे, ते आल्यापासूनच करतायत. आणि त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे ना की सत्य सत्य हार मानत नाही, सत्य उशिरा का होईना ते जिंकतंच. आणि म्हणून सत्याचा विजय हा निश्चित आहे. आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला म्हटलो की पक्षप्रमुख न्याय आम्हाला देणारच आहे.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही सांगितलं की पक्षप्रमुख न्याय तुम्हाला देतील. पुढचा आता लोकसभेवर आपण येतोय, पाण्याच्या प्रश्नासंदर्भात आपण बोललो. पुढचा प्रश्न मला तुमचा असा असा आहे की सध्या शिरूर लोकसभेत त्या ठिकाणी अ- amol kolhe उभे आहेत, त्याचबरोबर shivajirao adhalrao patil उभे उभे आहेत. जर आपण तालुक्याचा जर विचार केला तर आपल्या तालुक्याचा एक उमेदवार त्या ठिकाणी उभा आहे, मग तालुक्याचा उमेदवार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
तालुक्याचा उमेदवार म्हणून निश्चितपणाने त्यांच्याबद्दल भावना चांगली असणं, किंबहुना त्या अभिनेते म्हणून खूप चांगलं काम करतात, त्यांचं का आपल्याला अभिमान वाटू नये. आपल्या तालुक्यातला एक भूमिपुत्र जो संपूर्ण महाराष्ट्रात जर चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी संभाजीराजेंची भूमिका करतायत, ती भूमिका करण्यासाठी ते समर्थ आहेत आणि चांगल्या पद्धतीने अभिनेता म्हणून ते काम करतायत. पण अभिनेता नेता होऊन सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना तितका वेळ देणं शक्य आहे का? जितकं पंधरा वर्ष कष्ट केल्यानंतर सुद्धा आजही दादा आजही दादा चौकार मारताना इतकी मेहनत करताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे त्यांना हे करण्यासाठी आधी जनतेत उतरावं लागेल, तिकडची भूमिका पार पाड पाडत असताना इथल्या जनतेच्या समस्यांमध्ये घुसावं लागेल आणि मगच खऱ्या अर्थाने पुढच्या वेळी त्यांनी तो प्रयत्न केला तर मला नाही वाटत, आणि आजही ते करतायत, आम्हाला आम्ही त्यांना शकतो की ते एक चांगले अभिनेते आहेत आणि निश्चितपणाने त्यांच्या अभिनयाची तोड आपल्या मराठी माणसामध्ये एक मराठी अभिनेता एक चांगला नेता अभिनेता आहे, पण नेता नाही, अभिनेता आहे.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी सांगता की नेता नाही अभिनेता आहे, परंतु जर आपण जर तसं पाहिलं तर ते ऑलरेडी म्हणजे पूर्वी जर पाहिलं तर ते शिवसैनिक आहेत. शिवसेनेतनं ते त्यांनी त्या ठिकाणी उपनेतेपद अ, त्या ठिकाणी भूषवलेलं आहे आणि त्या माध्यमातून ते आता अ, राष्ट्र राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत. तर तुम्ही म्हणता की तो अभिनेते आहेत, तर ते नेते म्हणूनही आपल्याकडे राहिलेले आहेत, तर ते त्या ठिकाणी अनेक भूमिका साकार करतायत. मग ते त्या ठिकाणी संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील किंवा इतर वेगवेगळ्या भूमिकेत ते आपलं अ, जे काही कर्तृत्व आहे ते दाखवून देत आहेत. तर हे राजकीय एक भूमिका जी काही साकारतायत तर ते प- चांगल्या पद्धतीने साकारू शकतील का?
नाही, राजकीय भूमिका नसते, राजकीय प्रॅक्टिकल असतं. ती भूमिका नाही आहे, ती काही स्टेजवर भूमिका करून बाजूला पडद्याआड जायचं असं नाही आहे. इथे भूमिका ही जनतेमध्ये उतरून जनतेची नाळ ओळखून करायची असते. आपण पाहिलं असेल की राम नाईक हे भाजपचे मोठे नेते, ज्यांच्यासोबत मी देखील काम केलेलं आहे, इतकं कष्टाने चाळीस वर्ष ज्या नेत्याने नेतृत्व केलं आणि गोविंदासारखे अभिनेता आला आणि अभिनेत्याच्या मागे लोक गेली, परंतु पाच वर्षांनी लोकांना कळलं की नेमकं अभिनेता अभिनेताच शोभतो आणि नेता नेताच असतो.
नक्कीच तुम्ही या निमित्तानं त्यांना काय सांगाल?
नाही, मी तर असं म्हणेल की त्यांचं जे संभाजी सिरियल जी सगळ्यांना खूप आवडते, ती त्यांची सिरियल अशीच खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी भरारी घ्यावी आणि संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात त्यांचं नाव अभिनेता म्हणून निश्चित मोठं व्हावं, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान राहील.
नक्कीच त्यांना तुम्ही या ठिकाणी शुभेच्छा दिल्या की त्यांचं अभिने अभिनेता जे काय पद आहे किंवा अभिनय म्हणून ते जे काही भूमिका साकारतात ते नक्कीच पुढच्या काळात अधिकाधिक वाढत जाऊया, तुम्ही शुभेच्छा त्या या ठिकाणी दिलेल्या आहे. परंतु सध्या जर पाहिलं की आपल्या तालुक्यात खासदार शिव shivajirao adhalrao patil यांच्या सभा झाल्या, त्या सभेंना गर्दी नव्हती, परंतु amol kolhe यांच्या गर्दी सभांना मोठ्या प्रमाणात गर्दी गर्दी होते आहे. तर या गर्दीचं रूपांतर मतात होईल असं तुम्हाला वाटतं का?
भाऊ, गर्दी म्हणजे दर्दी नसतं, गर्दीमध्ये दर्दी किती आहे ते महत्त्वाचं आहे. गर्दी अभिनेत्याला पाहण्यासाठी नाही जमणार तर तुम्ही आम्ही रोजच भेटतो, आपल्याला पाहण्यासाठी जमणार आहे का? म्हणून त्या गर्दीच्या त्या क्राऊडच्या ह्याच्यावर जाऊ नका. क्राऊड हे काहीच ठरवत नसतं. माणसाने उमेदवार डिक्लेअर करण्याच्या आधीच त्याचं मत फिक्स झालेलं असतं की त्याला कोणाला मतदान करायचं आहे. त्यामुळे निश्चितपणाने तुम्हाला वाटत असेल की गरज गर्दी दिसत नाही, पण गर्दी न दिसता देखील जस्ट वेट अँड वॉच, आपण पाहालच की दादा किती मताधिक्याने विजयी होणार आहेत.
परंतु दादांच्या सभांना पाहिजे तेवढी काही ठिकाणी गर्दी दिसत नाही, तर मग हे मतदार नाराज आहेत असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मतदार नाराज आहे असं नाही म्हणता येणार. आज आपल्याकडे पाहताय की आता आपण आम्ही जेवायला आता चार वाजता इथे दिसतोय आपण. वास्तविक पाहता ऊन इतकं आहे, पस्तीस काल पस्तीस सेल्सिअस डिग्री तापमान होतं. आता एवढ्या तापमानामध्ये लोकांकडनं आपण अपेक्षा करताय. दादा रोज भेटणारी व्यक्ती आहे ना, राज दादा तुम्ही हाक मारली की तुमच्या हाकेला धावूनच येत आहेत. तुम्हाला कधी वाटलं की दादाच्या बंगल्यावर तुम्ही इथे लगेच पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर त्यांच्या घरात जाताय, म्हणजे दादा रोज भेटणारी व्यक्ती आहे. तुम्ही कधीतरी येणारा पाहुणा आणि रोज भेटणारी व्यक्ती याच्यातला जो फरक असतो तो इथे दिसून येतो.
नक्कीच या ठिकाणी रोज भेटणारे व्यक्ती आणि काहीतरी भेटणारे व्यक्ती यामध्ये फरक नक्कीच आहेत आणि जनता जो जी काय आहे ती जनता योग्य उमे उमेदवाराला त्या ठिकाणी मतदान करून त्या ठिकाणी निवडून देणार आहे. तर आज आपण या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या गटनेत्या aashatai buchake यांच्याशी संवाद साधला. आशाताई यांनी प्रश्नांना परखडपणे उत्तर दिलेले आहे. मग तो जुन्नर तालुक्याचा पाणी प्रश्न असेल, लोकसभेच्या इलेक्शनच्या निमित्तानं दादा चौकार मारणार असेल किंवा या ठिकाणी amol kolhe त्यांनी अभि अभिनेता म्हणून या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यामुळं भविष्यकाळात जी काही गर्दी त्यांना जमते आहे त्याचं रूपांतर मतांमध्ये होईल की नाही हे जनताच ठरवणार आहे. आणि आढळराव पाटील यांच्या सभेला जी काही गर्दी होत नाही हे नक्की समीकरण काय आहे ते येत्या काळात जे काही इलेक्शन होणार आहे, मतदान होणार आहे त्या दिवशी जनता या ठिकाणी ते मत आपला जो काही कौल आहे तो निश्चित करणार आहे. तर या माध्यमातून आपण अशा अनेक नेत्यांना असेल, कार्यकर्त्यांना असेल, सामान्य नागरिकांना असेल त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि या नागरिकांचं काय म्हणणं आहे, जनतेचं काय म्हणणं आहे, नेत्यांचं काय म्हणणं आहे, आपला विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय या कार्यक्रमाच्या मधून जाण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत इथंच थांबूया. आपण पाहत राहा Shivner prime.
Shivner prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.